सध्या सगळ्या देशाचं लक्ष लागलंय ते फेब्रुवारी महिन्यात येणाऱ्या कुंभमेळ्याकडे. 13 जानेवारी 2025 रोजी पौष पौर्णिमेच्या दिवसापासून महाकुंभ मेळ्याला सुरुवात होणार आहे. दर 12 वर्षानंतर भारतातील 4 पवित्र नद्या आणि 4 तीर्थस्थानांवर हा उत्सव आयोजित केला जातो. महाकुंभचं आयोजन फक्त प्रयागराज, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैन या 4 ठिकाणीच केलं जातं आणि यंदा उत्तर प्रदेश इथल्या प्रयागराजमध्ये हा भव्य उत्सव आयोजित केला आहे. पण नुकतंच या महाकुंभ मेळ्यावर दहशतवादी हल्ला करणार असल्याचं ट्विट करण्यात आलंय आणि खळबळ उडाली आहे. यानंतर यूपी पोलिसांनी यावर ॲक्शन घ्यायला सुरुवात केली. पण महाकुंभमध्ये सुरक्षा व्यवस्था कशी असणार आणि या घटनेचं या महाकुंभवर काय पडसाद उमटू शकतं आणि हे संपूर्ण धमकी प्रकरण काय हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. देशभरात आतुरतेनं वाट पाहिला जाणारा mahakumbh mela यंदा फेब्रुवारीमध्ये सुरू होतोय. यासाठी देशभरातून भाविकांचा उत्साह दिसून येतोय. पण या आनंदावर विरजण टाकणारी एक घटना घडली आहे, ती अशी की महाकुंभमध्ये बॉम्बस्फोट करणार असल्याची धमकी मिळाली आहे. नसर पठाण नावाच्या एका ट्विटर IDवरून एक ट्विट केलं गेलंय. यामध्ये तुम्ही सगळे गुन्हेगार आहात, महाकुंभमध्ये बॉम्बस्फोट करणार, 1000 हिंदूंना मारणार, अल्लाह is great असा मजकूर होता. 31 डिसेंबरला विपिन गौर नावाच्या एका तरुणाने यूपी पोलिसांना टॅग करत ही पोस्ट रिट्वीट केली आणि याचा स्क्रीनशॉटही शेअर केला. यानंतर पोलीस खडबडून जागे झाले. प्रयागराज पोलीस आयुक्त आणि सुरक्षा यंत्रणांना ही माहिती पाठवण्यात आली. ज्या IDवरून धमकीची पोस्ट करण्यात आली त्या व्यक्तीनं त्याच्या बायोमध्ये मला मुस्लिम असल्याचा अभिमान आहे, कट्टर मुस्लिम असा इंट्रो दिलाय. ज्या नंबरवरून आणि ज्या मेलवरून हा ID बनवलाय पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. ही घटना पहिल्यांदा घडली असंही नाहीये. याआधीही खलिस्तान समर्थक दहशतवादी पन्नू यानं महाकुंभवर हल्ला करण्याची धमकी दिली होती. पण आता ही बाब गंभीर असल्यानं याचा तपास जोरदार सुरू झालाय. या प्रकरणी लखनौमध्ये ऑपरेशन कमांडर अरविंद कुमार नैन यांनी एक पत्र लिहून आदेश जारी केलाय. त्यांनी लखनौच्या पोलीस महासंचालकांना अधिसूचना दिली आहे. लखनौचे अतिरिक्त पोलीस महासंचालक, ATSचे अतिरिक्त पोलीस महासंचालक, वरिष्ठ पोलीस अधीक्षक यांनाही सतर्क राहण्याचे आदेशपत्र पाठवण्यात आले. mahakumbh mela हा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. 3 पवित्र नद्यांचा संगम आणि भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि परंपरा यांचाही अद्भुत संगम इथं जुळलेला आपल्याला दिसून येतो. 13 जानेवारीपासून पौष पौर्णिमेपासून ते 26 फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत कुंभमेळावा हा सुरू असणार आहे. याआधी 2013 साली प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी भाविकांनी नेहमीप्रमाणेच गर्दी केली होती. यावेळीही कुंभमेळ्यात 10 कोटीहून जास्त भाविक येण्याचा अंदाज आहे. या अनुषंगाने सगळी तयारी करण्यात आली आहे. कुंभमेळ्याच्या वेळी प्रयागराजमध्ये स्नान आणि ध्यान केल्यानं सगळ्या पापांचा नाश होतो आणि माणूस जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो अशी धार्मिक मान्यता आहे. यासाठी कोट्यवधी भाविक या सोहळ्यासाठी हजेरी लावतील. आता या महाकुंभमध्ये अशा घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाकडून काय तयारी केली गेली आहे ते आधी जाणून घेऊयात.
Prayagraj महाकुंभाची सुरुवात ही 13 जानेवारी 2025 पासून होणार आहे. हा सगळा परिसर 4000 हेक्टरमध्ये पसरलेला आहे. कुंभमेळ्यात सुरक्षेवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलंय. संपूर्ण मेळावा हा 25 सेक्टरमध्ये विभागला गेला असून यामध्ये एकूण 56 पोलीस स्टेशन आणि 144 चेकपोस्ट तयार करण्यात आले आहेत. यामध्ये सिव्हिल पोलिसांची संख्या ही 18,479 असेल, तर 1378 महिला पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. वाहतूक पोलिसांची संख्या ही 1405 असेल. सशस्त्र पोलिसांची संख्या ही 1158 असेल. वाहतूक शाखेचे 230 पोलीस कर्मचारी असतील. संगम आणि आसपासच्या घाटांवर 340 जल पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. 13,965 होमगार्डही तैनात करण्यात येणार आहेत. इथे कोणत्याही प्रकारची अराजकता किंवा कट हाणून पाडण्यासाठी 510 LIU कर्मचारी तैनात केले जातील. 2013च्या महाकुंभात 22,998 पोलीस तैनात करण्यात आले होते. 2019च्या अर्धकुंभमध्ये 27,550 पोलीस तैनात करण्यात आले होते. अशी सगळी खबरदारी प्रशासनाकडून यावेळी घेण्यात आली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून सगळ्या व्यवस्थेवर करडी नजरही ठेवण्यात येणार आहे. तरीही या धमकी प्रकरणाचा महाकुंभवर काय परिणाम होऊ शकतो ते पहा. अशा धमक्या देणारे अनेकदा हे माथेफिरू अथवा ब्रेनवॉश झालेले तरुण असतात. पण हे प्रकरण गंभीर आहे. यामुळे प्रशासन आणि सायबर पोलिसांनी आपला तपास सुरू केलाय. या धमकीमुळे भाविकांमध्ये भीतीचं वातावरण पसरण्याची शक्यता आहे. यामुळे जिथे 10 ते 12 कोटी भाविक येण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तिथे या प्रकरणामुळे भाविकांची संख्या रोडावण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलिसांकडून आणि प्रशासनाकडून या ठिकाणी सुरक्षेच्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या असल्या तरी भाविकांमध्ये या प्रकरणी भीतीचं वातावरण नक्कीच राहील अशी शक्यता आहे. यामुळे या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात यावर आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पोलीस लवकरच या प्रकरणाचा तपास करून हा उत्सव निर्विघ्न पार पडावा यासाठी प्रयत्न करतील अशी अपेक्षा आता सर्व स्तरातून व्यक्त केली जाते. या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.